नमस्कार सगळ्यांना. मकर संक्रांती म्हटलं की आठवण येते ती तिळगुळ, गोड गोड बोलणं आणि घरात दळवळणाऱ्या तिळाच्या वड्या. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी मऊसूत, आतून खुसखुशीत, बाहेरून हलक्याशा कुरकुरीत अशा तिळाच्या वड्या. ही रेसिपी एकदा केली की दरवर्षी ह्याच पद्धतीने वड्या कराल. कढई गरम करून त्यात एक वाटी तीळ घेतलेले आहे. मध्यम आचेवर सतत हलवत राहा. तीळ हलके फुलले की गॅस बंद करा. तीळ जास्त भाजू नका, नाहीतर वड्या कडक होतात आणि खुसखुशीतपणा जातो. त्यानंतर तीळ काढून घ्यायचे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेऊ मध्यम आचेवरच. त्यानंतर काढून घेऊ. थोडंसं थंड होण्यासाठी ठेवू. त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये तीळ घालून चालू बंद करीत फिरवून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे वाटून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करू. तिळाच्या वड्या तुम्ही एकदा नक्की करून बघा, तोंडात ठेवल्या की लगेच विरघळतात. प्रमाण सांगते, एक वाटी तीळ तर अर्धी वाटी शेंगदाणे आणि 1.5 वाटी गूळ असं प्रमाण आहे. आता ताटाला तेल किंवा तूप लावून घेऊया. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे. 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. कमी आचेवर गूळ हळूहळू वितळू द्या. सतत हलवत वितळून घ्यायचा आहे. गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी घालूया. गूळ जास्त शिजवला तर वड्या कडक होतात. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. गूळ विरघळल्यानंतर 2-3 मिनिटांनी भाजलेले तीळ शेंगदाण्याचा कूट घालू. सगळं पटकन मिक्स करायचं आहे आणि गॅस पण बंद केलेला आहे. मिश्रण तूप लावलेल्या ताटात ओतायचं. वरून वाटीने हलके दाबा. थोडं कोमट झाल्यावर सुरीने वड्या करून घ्यायच्या आहे. पहा किती सुंदर, मऊसूत, खुसखुशीत आणि परफेक्ट तिळाच्या वड्या तयार झाल्यात. या वड्या अनेक दिवस मस्त राहतात. या तिळाच्या वड्या इतक्या मऊसूत आणि खुसखुशीत आहेत की एक खाल्ली की अजून खावीशी वाटते. मकर संक्रांतीसाठी एकदम परफेक्ट मऊसूत, खुसखुशीत आणि तोंडात विरघळणाऱ्या तिळाच्या वड्या. या तिळाच्या वड्या तुम्ही एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहे आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. Thank you.